सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मराठा उद्योजकांना विनातारण कर्ज मिळण्यासाठी महामंडळाच्या अध्यक्षाकडे पाठवणार प्रस्ताव, समन्वयक ऋषिकेश पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीच्या निमित्तानं मराठा समाजातील नवीन होतकरू तरुण उद्योजकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून विनातारण कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी वारणा मंगल कार्यालय, मार्केट यार्ड, सांगली या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा उद्योजक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या सांगलीच्या कार्यालयातून समन्वयक माननीय ऋषिकेश पाटील साहेब व बाहुबली छत्रे यांची उपस्थिती होती. यावेळेला मार्गदर्शन करताना समन्वयक माननीय ऋषिकेश पाटील म्हणाले की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून सांगली जिल्ह्यामध्ये ऐंशी आठ हजार लाभार्थी व पूर्ण राज्यामध्ये एक लाख पंचवीस हजार लाभार्थ्यांना व्याज परतावा दिलाय. ज्या बँका नवीन होतकरू उद्योजकांना कर्ज देत नाहीत त्यांच्याशी आम्ही बैठक घेऊन प्रसंगी त्यांच्याशी भांडण करून आम्ही नवीन होतकरू उद्योजकांना कर्ज देण्यास भाग पाडतो. ते पुढे म्हणाले की महामंडळाचे अध्यक्ष यांनी आम्हाला फोन करून प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या मराठा तरुण उद्योजकांच्या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी जावे असं सांगितलं होतं. याचं सर्व श्रेय माननीय प्रवक्ते संतोष पाटील यांना जाते. नवीन होतकरू उद्योजकांना विनातारण कर्ज देण्यासाठी महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवणार आहे असं सांगितलंय. यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की सांगलीतून आम्ही शिष्टमंडळ घेऊन महामंडळाच्या अध्यक्षांना निमंत्रित करण्यासाठी मुंबईमध्ये गेलो होतो. या पत्रामध्ये कळवण्यात आलंय की गरीब तरुणाकडे बँकेला तारण देण्यासाठी त्यांच्याकडे काही प्रॉपर्टी नसल्यामुळं त्यांना बँका कर्ज देत नाहीत, त्यामुळे ते नवीन उद्योजक होऊ शकत नाहीत व आपला व्यवसाय उभारू शकत नाहीत. यासाठी बँकेच्या नियमावलीत बदल करून महामंडळाकडून नवी हमी देऊन नवीन तरुण उद्योजकांना विना तारण कर्ज द्यावं असं सांगितलंय. उद्योजकांना विनातारण कर्ज द्यावं असं सांगितलंय. यासाठी आपण सांगलीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी यावे असं निमंत्रण दिलं होतं. परंतु माननीय नरेंद्र पाटील यांचा मला फोन आला की मी एक तारखेला मुंबईमध्ये कार्यक्रमात असल्यामुळं येऊ शकत नाही, महामंडळाचे सांगलीतील पदाधिकारी आपल्याकडे पाठवून देतो. त्या विनंतीस मान देऊन समन्वयक ऋषिकेश पाटील साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी आले व त्यांनी योग्य तरुणांना दिशा देणारे मार्गदर्शन केले. आपला प्रस्ताव महामंडळाकडे पाठवण्याचं आश्वासन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत व आपण लवकरात लवकर प्रस्ताव शासनाकडे पाठवावा असं सांगितले. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे म्हणाले की मराठा तरुण आत्महत्या करणार नाहीत, त्यासाठी बँकांनी त्यांना त्यांची पत पाहून व त्यांच्या जामीनदारांची पत पाहून विनातारण त्यांना कर्ज देण्यात यावे, जेणेकरून ते आपला व्यवसाय उभारू शकतील. यावेळेला इनोव्हा टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी Aniruddha Shinde, Amol Chavan, Valentina group of industries Nitin Sasane, Rajendra Raut यांनी तरुण उद्योजकांना मार्गदर्शन केले. यावेळेला प्रशांत पाटील, आशा पवार, भारती थोरात, प्रताप पाटील, महेंद्र शिंदे व शेकडो मराठा तरुण उद्योजक उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त आज संतोष पाटील साहेबांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर त्याचबरोबर महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं, त्यासाठी मी प्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा जिल्हा समन्वयक म्हणून आज या ठिकाणी मी उपस्थित आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध व्यवसायांकरिता कर्ज बँका द्यायला तयार आहे. आज पाटील साहेबांनी आम्हाला या कार्यक्रमात येण्यापूर्वी काही सूचना केलेल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे बँका मराठा समाजातील नवतरुणांना जे नवीन व्यवसाय करू इच्छितात, ज्यांच्याकडे शेती नाही आहे, ज्यांच्याकडे घर नाही आहे, अशा तरुणांसाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाने काहीतरी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे, काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे, जेणेकरून बँका त्यांना कर्ज द्यायला तयार होतील. विदाऊट मॉर्गेज कर्ज कशा पद्धतीने त्यांना उपलब्ध करून दिले जाईल या संदर्भात अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून प्रयत्न झाले पाहिजेत असं त्यांचं म्हणणं होतं. खरं तर ही गोष्ट खरी आहे पाटील साहेब. आज आपण अनेक नॅशनलाइज बँका पाहतो किंवा कॉपरेटिव्ह बँका पाहतो किंवा प्रायव्हेट बँका पाहतो. या बँका विदाऊट मॉर्गेज कर्ज देण्यासाठी तयार नव्हत्या. काही वर्षापाठीमागं म्हणजेच दोन हजार अठरा साली आपल्या योजनेची पुनर्निर्मिती करण्यात आली. खरं तर अण्णासाहेब पाटील महामंडळ हे एकोणीसशे शहाण्णव पासून सुरू आहे, पण दोन हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या योजनेची पुनर्निर्मिती केली आणि एक नवीन ही योजना अस्तित्वात आणली आणि या योजनेसाठी बँका कर्ज देतील आणि त्या कर्जावरचं व्याज जे आहे ते सरकार म्हणजेच अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणार अशी योजना सुरू झाली. सुरुवातीला या योजनेसंदर्भात अनेक बँकांमध्ये संभ्रम होता, पण अण्णासाहेब पाटील महामंडळाचे समन्वयक असतील किंवा पदाधिकारी असतील किंवा स्वतः चेअरमन नरेंद्र पाटील साहेब असतील, यांनी अनेक तालुक्यांमध्ये दौरे केले, अनेक गावांमध्ये गेले, अनेक बँकांच्या भेटी घेतल्या. मला वाटते परवा दिवशी पंचवीस तारखेला सुद्धा आपली स्टेट लेवलची एस एल बी सी ची मीटिंग झाली, ज्यामध्ये स्टेट लेवलच्या संपूर्ण बँकांचे मॅनेजर त्या मीटिंगला उपस्थित असतात. त्या सर्व बँकांच्या मॅनेजरांना आपली योजना एक अतिशय पटलेली आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये आठ हजार पेक्षा अधिक लाभार्थी आपल्या या महामंडळाच्या माध्यमातून लाभ घेत आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर सव्वा लाख लाभार्थी तयार करून अण्णासाहेब पाटील महामंडळाने एक नवीन विक्रम केलेला आहे. सव्वा लाख लाभार्थी स्वतःच्या पायावरती आज उभा राहिलेला आहे. अनेक बँका त्यांना कर्ज देत आहेत आणि बँकांचा कर्ज दिल्यानंतरचा व्याज परतावा हा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून त्यांना व्यवस्थित सुरू आहे. खरं तर जे मॉर्गेजचा विषय आहे, आज आम्ही देखील बँकांच्या बरोबर जर तशी जेन्युइन प्रकरणं असतील, जे लाभार्थी स्वतःच्या पायावरती उभा राहत असतील, ज्यांना खरंच व्यवसाय करायचा आहे, स्वतःच्या पायावरती उभा राहायचं आहे, त्यांच्यासाठी आज आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाचे समन्वयक म्हणून बँकांना व्हिजिट करतो. वेळ प्रसंगी आम्ही बँकांच्या बरोबर भांडतो पाटील साहेब, पण लाभार्थ्यांच्या हितासाठी आम्ही विविध प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बँकांमध्ये अवेअरनेस निर्माण करण्याचा प्रयत्न देखील करत असतो. आज सांगली जिल्ह्यामध्ये जर आकडेवारी सांगायची म्हटली तर जवळपास सात हजार सहाशे छप्पन लाभार्थी आज व्याज परतावा त्यांना सुरू आहे. सातशे अडतीस कोटी इतका निधी बँकांनी कर्ज स्वरूपात सांगली जिल्ह्यात महामंडळाच्या लाभार्थ्यांना वाटप केलेला आहे. जवळपास सत्तर कोटी व्याज परतावा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून विविध लाभार्थ्यांना सांगली जिल्ह्यात वाटप केलेला आहे. तर ही अशा प्रकारची योजना आहे. या योजनेत मराठा समाजातील सर्व नवतरुणांनी, नवउद्योजकांनी यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे, या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ही योजना अतिशय सोपी आणि सरळ पद्धतीने आहे. या योजनेची माहिती अनेक बाहेर तुम्ही नेट कॅफेमध्ये किंवा अनेक एजंटच्या माध्यमातून जर ही माहिती घ्यायला गेला तर तिथं त्या ठिकाणी तुम्हाला एजंट लुटण्याचे प्रयत्न देखील होतील. परंतु या योजनेचं एकच ऑफिस सांगली जिल्ह्यामध्ये आहे. कलेक्टर ऑफिस प्रशासकीय इमारतीमध्ये कौशल्य विकास विभागामध्ये आपलं अण्णासाहेब पाटील महामंडळाचं ऑफिस आहे. तुम्ही कधी अकरा ते पाच या वेळेत सोमवार ते शुक्रवार वर्किंग आवर्समध्ये या, तुम्हाला योग्य रीतीने माहिती पुरवली जाईल, मार्गदर्शन केले जाईल. विविध व्यवसाय करणारे लाभार्थी आपल्या इथं आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन देखील केलं जाईल. आपल्या इथं स्किल अँड डेव्हलपमेंटचं ऑफिस देखील आहे, त्याच्या माध्यमातून विविध स्किल पुरवण्याचं काम देखील आपल्या महामंडळाच्या आणि डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जातं. खरं तर आज गरज आहे फक्त नवतरुणांनी आणि नवउद्योजकांनी आमच्यापर्यंत येण्याची. आम्ही त्यांना योग्य ते मार्गदर्शन करू आणि त्यांना या योजनेचा कशा पद्धतीने लाभ देता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू. एवढीच मी तुम्हाला आज या ठिकाणी ग्वाही देतो आणि पाटील साहेबांनी अतिशय उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो. आणि आज उपस्थित राहिलेल्या सर्व मराठा तरुणांचं किंवा विविध सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असणाऱ्या तरुणांचं मी एकदा आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.